छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. नमस्कार मित्रांनो, आज या ठिकाणी राजमुद्रा प्रतिष्ठान यांच्या वतीनं रक्तदान, छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान करत आहोत आणि हे सर्व मावळे ज्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि अजूनही काही बाकी येणार आहेत, तर यांच्याकडून आपण विचारून घेऊ की रक्तदान केल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय. शिवबाई, रक्तदान आज तुम्ही रक्तदान केलं आहात, तुम्हाला दोन शब्द काही सांगावेसे वाटतात का?
छत्रपती संभाजी महाराजांना जयंतीनिमित्त मानाचा मुजरा. एक रक्तदाता चार लोकांचा जीवनदाता हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीला 2017पासून रक्तदान करत आहोत. त्याचबरोबर राजमाता जिजाऊ जयंतीला पण आम्ही रक्तदान करतो. सुरुवात ज्यावेळेस आम्ही केली होती त्यावेळेस आम्ही जवळजवळ फक्त 3-4 जणच पहिल्या वर्षी आम्ही केले होते, परंतु आज नाही नाही म्हणता दरवर्षी प्रत्येक वेळेस 12 जानेवारी व 14 मेला आमची 10 ते 15 जणं येतात रक्तदाते. आणि माझी सर्वांना विनंती आहे की रक्तदान केल्यामुळं कोणत्याही प्रकारचं नुकसान आपलं होत नाही. आपल्या शरीरात 48 तासामध्ये रक्त पुन्हा आहे तेवढ्या परिस्थितीत पूर्ण 48 तासात रक्त येतं. त्यामुळे कोणी मनात भीती ठेवू नये की माझं शरीरात रक्त नाही वगैरे. आपण जर धष्टपुष्ट असेल आणि निरोगी असाल, वेळेवर आपण 3 वेळेस जेवण करतो, त्यावेळेस आपण आपल्या शरीरात रक्ताची कमी नसते. जर आपण आजारी असाल तरच आपल्या शरीरात रक्ताची कमी असते. त्यामुळे मनात कोणीही भीती ठेवू नये की मला चक्कर येते वगैरे वगैरे. बरेच जण म्हणतात की नाही मला रक्तदान दिल्यानंतर चक्कर येते, अशी कोणत्याही प्रकारची भीती मनात ठेवू नये. 2 मिनिटांसाठी कधी कधी होऊ शकतं तसं. परंतु माझी सर्वांना विनंती आहे की प्रत्येकाने वर्षातून कमीत कमी पुरुष हा 4 वेळेस रक्तदान करू शकतो आणि स्त्री ही 3 वेळेस. तर आपल्याला नाही जरी 4 वेळेस झालं तर कमीत कमी 2-3 वेळेस तरी वर्षातून रक्तदान करा. कोणत्याही कार्यक्रमाला करा, जर तुमचा वाढदिवस असेल तेव्हा करा किंवा महापुरुषाच्या जयंतीला करा किंवा कुणाला गरज असेल तेव्हा का होईना रक्तदान नक्की द्या. मित्रांनो, मोठ्या प्रमाणात भारतात रक्ताची कमतरता आहे. आता उन्हाळ्यात तर उन्हाळा आणि पावसाळ्यात तर रक्ताची नक्कीच कमतरता भासते. त्यामुळे आपल्याला जेव्हा शक्य होईल तेव्हा रक्तदान करा. आणि एक रक्तदाता 4 लोकांचा जीवनदाता आहे, ही गोष्ट नक्की सर्वांनी लक्षात ठेवा. धन्यवाद.
नमस्कार. पुढचे अनिरुद्ध वाघमारे खजिनदार आहेत, त्यांना आपण विचारू कसं वाटतंय.
रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान आहे. आज मी सुद्धा रक्तदान केले. रक्तदान करून म्हणजे अशक्तपणा नाही तर खरंच खूप फ्रेश वाटतंय. आणि इतरांनाही मी सांगेन की त्यांनी आवर्जून रक्तदान करा. रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान आहे. आणि किमान वर्षातून 3-4 नव्हे तर 2 वेळा केले तरी खूपच चांगले. आणि रक्तदान केले तर आपल्यासाठीच चांगलं आहे, इतरांनाही फायदा होतो त्याचा आणि आपल्यालाही होतो. जेणेकरून
धन्यवाद. या सर्व मावळ्यांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. खरंच या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करावं असं वाटतंय आणि प्रत्येकाने आम्ही विनंती करतो की सर्वांनी रक्तदान करून खूप चांगलं योगदान द्यायचं आहे. धन्यवाद. जय शिवराय.
छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा राजमाता जिजाऊंचा हर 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 हर
विजय असो. विजय असो. विजय असो. महादेव. महादेव.